संपूर्ण भारतामध्ये जे मोठमोठ्या कंपन्या चालतात, फॅक्टऱ्या चालतात, कंपन्या चालतात, त्यांना जो वीज पुरवठा होतो, तो ज्या कोळशापासून वीज तयार होते तो कोळसा या वणी तालुक्याला भरघोस दिलेल्या अशा वणी वर्धा नदीच्या खोऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात कोळशाचे साठे आहे. तर ह्या वर्धा नदीच्या खोऱ्यामध्ये ह्या जमिनीमध्ये कोळशाचं उत्खनन होतं इथून आणि हा कोळसा मग पॉवर प्लांटला जाऊन वीज पुरवठा तयार केला जातो, वीज तयार केली जाते आणि ती मुंबई पुण्यासारख्या लोकांना तिकडं मग पुरवल्या जाते. परंतु इथले जे बाधित शेतकरी आहे त्यांना इथून हा जो कोळशाचं पासून जे वीज तयार होते ती विजेसाठी यांनाच मुकावं लागतं या लोकांना.
म्हणजे इकडे लाईटचाही प्रश्न असतो का? म्हणजे
इकडे इथेच कोळसा तयार होत असून, इथेच कोळशाचं उत्खनन होत असून सुद्धा इथल्या लोकांना विजेच्या प्रश्नांना खूप मोठी समस्या इथं उद्भवलेली आहे. यांना वीज पण मिळत नाही, कारण सबसिडाईज रेटवर वीज मिळायला पाहिजे इथल्या भूमिपुत्रांना, इथल्या लोकांना. आणि सबसिडाईज रेटवर मिळायला पाहिजे आणि 24 तास मिळायला हवी. तिकडे मुंबई पुण्यातल्या लोकांना 24 तास मिळतात आणि यांच्याच जमिनीतून कोळसा काढून जे वीज बनवते ना यांनाच 24 तास वीज पुरत नाही. वारंवार लोड शेडिंगचा प्रॉब्लेम, अनेक समस्यांना यांना समोर जावं
आणि यांचा अजून शेतकऱ्यांचा काही जमिनीचाही काही प्रश्न आहे का इथे?
शेतकऱ्यांच्या जमिनी यांनी ॲक्वायझेशन केलेलं आहे, संपादित केलेलं आहे. त्यांचा मोबदला पण पाहिजे तसा त्यांना मिळत नाही. तर तो मोबदला सुद्धा त्यांना चांगला मोबदला देण्यात यावा ही पण आमची एक मागणी आहे इथल्या स्थानिक शेतकऱ्यांची.
आणि
माइन्स आहे, ह्या माइन्समध्ये अनेक प्रायव्हेट ज्या कंपन्या आहेत त्यांना पण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काही माइन्स चालतात. काही WCL western coalfield limited ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची अंडरटेकिंगमध्ये पण काही माइन्स चालतात आणि WCLने काही कॉन्ट्रॅक्ट प्रायव्हेट कंपन्यांना पण दिलं आहे. तर प्रायव्हेट कंपन्या ज्या आहेत त्यामध्ये येथील स्थानिक भूमिपुत्रांना प्रायोरिटीवर त्यांनी ते रुजू करून घ्यावं नोकरीवर अशी इथल्या स्थानिक भूमिपुत्रांची मागणी असते. परंतु अनेकदा ते स्थानिक भूमिपुत्रांना तर डावललं जातं नोकरीमध्ये. तर हा पण एक मुद्दा खूप मोठा आहे.
याच्यामुळे भविष्यात प्रदूषण किंवा अशा काही समस्यांना भेडसावणार आहेत का तुम्हाला?
नक्कीच इथले जे स्थानिक नागरिक आहेत त्यांना त्या कोळशाच्या खाणीमुळे जे प्रदूषण होत आहे त्यांना त्यामुळे त्यांच्यामध्ये श्वसनाचे आजार जडत आहेत, जसे की TB, bronchitis, asthma यासारख्या श्वसनाच्या संबंधित रोगांचा सामना त्यांना करावा लागत आहे. परंतु त्यांना इथे पर्यावरणाच्या दृष्टीने कोणतीही पावले WCL कडून उचलताना दिसत नाही. झाडांची लागवड नाही, प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी कोणतीही उपाययोजना नाही. त्यामुळे इथल्या लोकांना ह्या सर्व प्रदूषणाचा सामना करावा लागत आहे. 400 फूट, 300 ते 400 फुटापर्यंत यांची खोली जात असते. परंतु कोळशाचा अंदाज घेतात ते.
हम्म, हम्म.
कोळसा जर अंदर नसतं ड्रिल करून पहिले चेक करतात ते कोळशाचा कुठपर्यंत खोली आहे, त्यानुसार ते त्यांचं माइन्सचं एक्सटेन्शन करत नेत असतात.
हम्म, हम्म. जर तुम्हाला काय
आणि जो अतिरिक्त जो मुरुम आहे, जी माती आहे, ते डंप करतात दुसऱ्या जागी.
हम्म.
डंप यार्ड तुम्हाला दिसले असेल इकडे, हे बघा, हे मोठमोठे ढिगारे दिसत आहे, हे डंप यार्ड आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे जे अनावश्यक जो मुरुम आहे इथला माती, ते तिकडे डंप केल्या जाते आणि जो कोळशाचा साठा आहे तो वेगळा त्यांनी हे करतो आणि त्याला रेल्वे सायडिंगला ते इथून पोहोचवला जातो आणि रेल्वेत भरून तो मग पॉवर प्लांटला जात असतो कोळसा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे. सर, मला एक सांगा, याच्यामुळे तुमच्या गावाचा खरंच विकास झाला किंवा तुमच्या गावाबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय? तुमच्या गावातली बरीचशी जमीन ही या प्लांटला गेली तर?
साधारणतः असं बोललं जातं की कोणतेही जेव्हा प्रकल्प होतात, कोणते इंडस्ट्री येतात, प्रोजेक्ट येतात, तेव्हा रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात आणि त्यामुळे लोकांचं जीवनमान उंचावतात, अशी एक धारणा आहे आपल्यामध्ये.
हम्म, हम्म.
परंतु इथल्या काही लोकांना जे भूमिपुत्र आहेत त्यांना मिळालेल्या आहेत नोकऱ्या, ज्यांच्या जमिनी शेतात गेलेल्या आहे. परंतु जे इतर मोलमजूर वर्ग आहे, ज्यांच्या भूमिहीन वर्ग आहे, त्यांना यापासून कुठलाही फायदा नाही. त्यांना प्रदूषण, त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर का नसे, परंतु येथे ऑर्गनाइज सेक्टरमध्ये ज्या काही कंपन्या आहेत त्यांना तिथे रोजगार मिळायला हवा, त्यांना प्रायोरिटीवर, त्यांना प्राधान्य देऊन त्यांना इथे रोजगार उपलब्ध करून द्यायला हवा. तर खरं आपल्याला म्हणा लागेल की येथे इंडस्ट्रियलायझेशन झाल्याबरोबर बरोबर लोकांचं जीवनमान पण उंचावलं.
याला तुम्ही इन्क्लुसिव्ह ग्रोथ समजू शकतात का या गोष्टीला?
इन्क्लुझिव्ह ग्रोथ ते सांगत का मी, इन्क्लुझिव्ह ग्रोथ कधी म्हणता येईल? आर्थिक विकास तो होता कोळशामुळे, परंतु इथल्या लोकांचं जीवनमान उंचावत आहे का नक्की, की खालवत आहे? इथे प्रदूषणामुळे लोकांचं श्वसनाचे आजार होत आहे, कॅन्सर सारखे स्किन रोग होत आहे, स्किन डिसीज होत आहे, श्वसनाचे रोग होत आहे, मग याला जीवनमान उंचावलं म्हणायचं का? पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे, पर्यावरण नियंत्रणासाठी या कंपनीकडून कुठली उपाययोजना नाही, तर मग आपण यांचा समतोल राखला जात आहे का जीवनमान उंचवण्यासाठी?
मला एक सांगा, या पर्यावरणाविषयक जे काही नियम असतात, कायदे असतात, या कंपन्या खरंच पाळतात का आणि बंधने पाळतात का?
नाही, नाही, नाही. सर्रासपणे पर्यावरण कायद्याचा इथं उल्लंघन होताना दिसत आहे. कोणी इथे आवाज उचलायला तयार नाही, आवाज कोणी उचलला तरी ते मॅनेज होऊन त्या आवाज दाबला जातोय आणि त्याच्यामुळे जे सामान्य नागरिक आहे ते याला बळी.
त्याचा कोणी नेता वगैरे आहे का ज्याने आतापर्यंत अशी पावलं उचलली आहेत की जे सर्वसामान्यांसाठी लढतायत?
अनेक विविध राजकीय पक्षाचे पुढारी इथे आपला प्रश्न उचलत असतात, परंतु तो प्रश्न पूर्णपणे मार्गी लावतपर्यंत ते ती मागणी धरून राहत नाही, अर्ध्यातच ते सोडून देतात. त्यामुळे ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या तशाच पडलेल्या आहे अजूनही.
आता आपण उकणीतले जवळपासच्या लोकांशी इथं चर्चा करतोय. सर, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय म्हणायचं, हे प्रोजेक्ट आल्यामुळे काय होतंय, नेमका परिणाम काय तुमचं?
हे प्रोजेक्ट्स आले, पण कसं आहे, आमच्या शेतकऱ्याला आमचीच वीज असून आमच्या शेतकऱ्याला इथे वीज भेटत नाही.
हम्म,
रात्रभर त्यांना जागं राहून शेतातलं काम करायला लागते विजेमुळे, नाही का?
हम्म, हम्म.
त्यामुळे काही फायदा नाही ह्या कंपन्याचा. मुंबई पुणेवाल्यालाच फायदा इकडे.
काही फायदा नाही. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ऍक्च्युली कसं आहे, शेतकऱ्यांना 8 घंटे फक्त वीज पुरवठा केला जातो, तोही धरसोड धरसोड. 12 तास, कमीत कमी 12 तास शेतकऱ्यांना वीज पुरवठा केला जायला पाहिजे आणि तोही दिवसाला. त्यांना एक एक हप्ता रात्री, एक हप्ता सकाळ दिवसा, ते 8 घंटे. मग रात्रभर शेतकऱ्यांना जाऊन तिथं पाईपलाईन चेंज करावी लागते. मग ते रात्रीच्या वेळी जातात, त्यामुळे जंगली जनावरांचा हल्ल्याला त्यांना समोर जावं लागतं.
इथं म्हणजे वेगवेगळे प्रकारचे प्राणी.
सापदंश होतात, सर्पदंश होतात, रात्रीच्या वेळी ते पाणी बदलावं जातात. तर हे दिवसा वीज पुरवठा केला जायला पाहिजे आणि ती कमीत कमी 12 तास, कमीत कमी म्हटलं तसं तर 24 तास यांचा हक्क आहे इथल्या शेतकऱ्यांचा, कारण की यांच्या जमिनीतून घेतल्या आणि यांच्या जमिनीमधून कोळसा काढून इथं वीज पुरवठा तयार केला जातोय.
बरोबर आहे.
तर 24 तास त्यांचा हक्क आहे तसं तर.